कोपरगाव तालुका हद्दीत समृद्धी महामार्गाच्या लगत संरक्षणासाठी तयार करण्यात येणाऱ्या लोखंडी कंपाऊंडचे अँगल चोरणाऱ्या 3 जणांना अटक करण्यात तालुका पोलिसांना यश आले असल्याची दिलासादायक बातमी हाती आली आहे. समृद्धी महामार्ग कोपरगाव तालुक्यातून डाऊज खुर्द, चांदेकसारे, जेऊर कुंभारी, देर्डे, धोत्रे गावातून जातो. गेल्या काही दिवसांपासून या महामार्गासाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्याच्या चोऱ्या होत होत्या. पाळीव प्राणी व वन्य प्राणी यांच्या संरक्षणासाठी महामार्गाच्या लगत तयार करण्यात आलेल्या कंपाऊंडच्या अँगलची चोरी झाल्याची बातमी वर्तमानपत्रात आली होती. त्याची दखल घेऊन कोपरगाव तालुका पोलीस चोरट्यांच्या मागावर होते. मात्र पुन्हा एकदा 8 जानेवारी रोजी सुमारे 65,100 रुपयांचे लोखंडी अँगल चोरीस गेल्याची फिर्याद महामार्गावरील पर्यवेक्षक पदावर काम करत असलेल्या मोहन विठ्ठल निगडे यांनी दिली होती. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 11/2025 हा भारतीय न्याय संहिता कलम 305 ई प्रमाणे दाखल केला होता. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून पोलीस या चोरट्यांच्या शोधात असताना त्यांना गुप्त खबरांमार्फत मिळालेल्या खबरीनुसार सापळा लावला असता भोजडे येथील रहिवासी चोरटे सागर हणमंत आहेर वयवर्षे 24 व अशोक बळीराम आहेर वयवर्षे 29 आदींना अटक केली. मुद्देमाल घेणारा दहेगाव बोलका शिवाजीनगर येथील आरोपी विजय संजय मुळेकर वयवर्षे 35 यास मुद्देमालासह अटक केल्याने कोपरगाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. दरम्यान यातील आरोपीकडून एक 4 लाख रुपये किमतीची महिंद्रा पिकअप गाडी हिच्यासह 65,100 रुपयांचे स्टील अँगल असा 4,65,100 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. ही कामगिरी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी, पोलीस हवालदार रशीद शेख, प्रकाश नवाळी, किसन सानप, मधुसूदन दहिफळे आदींनी बजावली असून त्यात त्यांनी सापळा रचण्यात व आरोपी आपल्या जाळ्यात अडकवण्यासाठी मोलाची भूमिका निभावली आहे. त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पोलिसांचे या कामगिरीबाबत सर्वत्र कौतुक होत आहे.
दिनांक 28/12/2024 रोजी समृद्धी महामार्गावरील धोत्रे शिवार पोल क्रमांक 506 व 507 या ठिकाणावरून लोखंडी अँगलची चोरी करण्यात आलेली होती. सदरची मालमत्ता ही समृद्धी महामार्गावरील महाराष्ट्र शासनाच्या ताब्यातील असल्याने व सदरचा प्रकल्प हा फार मोठा असल्याने त्याचे गांभीर्य ओळखून मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनकडील नेमणुकीस असलेले PSI Chaudhari, police शिपाई रशीद शेख, पोलीस शिपाई नवाळी यांना तात्काळ बोलावून हा गुन्हा कोणत्याही परिस्थितीमध्ये या गुन्ह्याची उकल झाली पाहिजे अशा त्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या. या सूचनांचं पालन त्यांनी तंतोतंत करून या गुन्ह्यामध्ये सदरचा गुन्हा हा धोत्रे शिवारातीलच दोन, भोजडे शिवारातील दोन आरोपितांनी केल्याची माहिती त्यांना गोपनीय बातमीदाराद्वारे मिळाली. त्यांनी तात्काळ सागर आहेर आणि अशोक आहेर हे भोजडे गावातील राहणाऱ्या दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांना सदर गुन्ह्यात अटक केली आणि अटकेदरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्ह्यात चोरी केलेला म्हणजे 186 लोखंडी अँगल सदर गुन्ह्यात चोरी करण्यात आलेले होते. त्यांनी गुन्ह्यात वापरलेली पिकअप व नमूद गुन्ह्यात चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल जे 65,000चा मुद्देमाल 186 लोखंडी अँगल होते, तसेच 4 लाखांची महिंद्रा बोलेरो हे सर्व, त्याचबरोबर सदरचा माल हा त्यांनी ज्या रिसिवर ज्या भंगारवाल्याला दिलेला होता त्यांना विजय मुळेकर राहणार दहेगाव बोलके शिवार यांना देखील नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यात चोरीस गेलेला सर्व माल हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्यातील तिन्ही आरोपितांचा 3 दिवसांचा पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आलेले होते. अधिक तपास करीत आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किसन पवार, कोपरगाव.